नफरत को भी बड़े प्यार से सहते हैं हम, नफरत को भी बड़े प्यार से सहते हैं हम, ये देश नहीं हमारी जान है जिसे हिंदुस्तान कहते हैं. सर्वप्रथम या भारत मातेच्या राष्ट्र पवित्र राष्ट्रध्वजास माझी मानवंदना. सन्माननीय विचारमंच, मंचावर स्थानापन्न असणारे आपल्या गावातील या आमच्या रयत शिक्षण संस्थेवर मनापासून प्रेम करणाऱ्या शिक्षणप्रेमी नागरिक, गावचे आजी माजी विद्यार्थी, स्थानिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आमच्या शाळेवर आमच्या शाळेतील कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक, आम्हाला सर्वांना एकत्रित बांधून या शाळेचा गाडा हाकणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय साळवे सर, त्यांच्याबरोबरच फौजी, आपल्याकडं रेल्वे रेल्वेमधील कर्मचारी आणि या गावातील सर्वच प्रतिष्ठित नागरिक आणि समोर बसणाऱ्या कोटी कोटी स्वप्नांना कवेत घडू घेऊन उद्याचा भारत घडू घडवण्याचे स्वप्न पाहणाऱ्या माझ्या लाडक्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, तुम्हाला सर्वप्रथम या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण आज संपूर्ण भारतात हा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत. आज जरी आपण पूर्ण आनंदाने या अमृत महोत्सवाचा हर्ष उल्हासामध्ये साजरा करत असलो तरी याच्या पाठीमागे जाऊन जर पाहिलं तर त्यामध्ये खूप त्याग, संघर्ष दडलेला आहे. सतराशे सत्तावन्न, तेवीस मार्च सतराशे सत्तावन्न हा इतिहासातील काळा दिवस. या दिवशी प्लासीची लढाई झाली आणि ईस्ट इंडिया कंपनीनं बंगालचा नवाब सिराज उद्दौला याचा पाडाव केला आणि या दिवसूनच या दिवसापासूनच इंग्रजांचा भारतावर वर्चस्व प्रस्थापित झालं. ते तब्बल आजच्या दिवसापर्यंत म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवसापर्यंत जवळजवळ एकशे नव्वद वर्ष इंग्रजांचं राज्य या भारतामध्ये होतं. त्या काळामध्ये आपल्या भारतीयांनी भोगलेल्या यातना, केलेला संघर्ष, जर संघर्षाला उजाळा देण्यासाठी अशा या कार्यक्रमाचं आयोजन आनंदामध्ये केलं जातं. ज्यावेळी हा भारत पारतंत्र्यामध्ये होता त्यावेळेस एकाचड एक क्रांतिकारक उभे ठाकले. त्यामध्ये भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद यांच्यापासूनच आपल्या महाराष्ट्रापर्यंत जर आलो तर क्रांतिसिंह नाना पाटलासारखे कर्तव्यदक्ष क्रांतिकारक या भारतभूमीमध्ये जन्म झा-, जन्मले आणि त्यांनी या इंग्रजाच्या छाताडावर पाय देऊन या क्रांतीची ठिणगी संपूर्ण महाराष्ट्राभर, देशभर नव्हे तर इंग्लंडमध्ये सुद्धा नेऊन पोहोचवली. त्यामुळे आपल्या या भारताला स्वातंत्र्य मिळालं. या स्वातंत्र्याच्या काळातच क्रांतिसिंह नाना पाटील एक वेळेस खानापूरमध्ये, सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामध्ये आपल्या सभेसाठी गेलेले होते आणि ही बातमी जशी इंग्रजांना कळली तसाच इंग्रजांचा छापा टाकण्यासाठी अचानकपणे इंग्रज तिथं हजर झाले आणि कोण आले हे गोरे सैतान आले म्हणून अचानक तिथले सगळे लोक उठून उभा राहिले आणि या उठून उभा राहिल्याच्या गर्दीचा फायदा घेत क्रांतिसिंह नाना पाटलानं तिथून पळ काढला. रात्रभर सैरावैरा पळत सुटले. ते किती धावले किती चालले त्यांची त्यांनाच माहिती आहे, परंतु कोंबड्यांनी बाग द्यायच्या वेळेस क्रांतिसिंह नाना पाटील आपल्या एका गावाजवळ आलेले होते आणि त्या गावातून जसे पुढे गेले तशा तिथल्या माता भगिनी उठलेल्या होत्या आणि त्या काळात दळण दळायच्या पहाटे चार वाजल्यापासूनच आणि त्यावेळेस त्या जात्यावर गायलेल्या गाण्याचे बोल या क्रांतिसिंह नाना पाटलांच्या कानावर पडले. ती भगिनी सांगत होती, तिच्या गाण्यातून संदेश पोहोचत होती की क्रांतिसिंह नाना पाटील माझा भाऊ आहे, हे ईश्वरा माझं संपूर्ण आयुष्य क्रांतिसिंह नाना पाटलाला दे, माझं आयुष्य माझ्या भावाला दे. जसेच हे शब्दाचे बोल क्रांतिसिंह नाना पाटलांच्या कानावर पडले तसं नाना पाटलाच्या डोळ्यातून घळकन अश्रू ओघळले. कंठ दाटून आला. भरल्या हुंदक्यानं भरल्या डोळ्यानं क्रांतिसिंह नाना पाटील थोडंसं पुढे गेले तसा तसा त्या गाण्याचा जोर वाढत होता आणि त्यावेळेस क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांचे सगळे सहकारी ढसा ढसा रडायला लागले. क्रांतिसिंह पाटलांनी सांगितलं की जर या माता भगिन्या माझी ईश्वराकडे प्रार्थना करणाऱ्या या माझ्या बहिणी जोपर्यंत या भारतभूमीमध्ये जिवंत आहेत तोपर्यंत हा क्रांतिसिंह नाना पाटील कोणत्याही इंग्रजांच्या हाती लागणार नाही आणि भारताला स्वतंत्र करून दिल्याशिवाय सोडणार नाही. हा विश्वास इथल्या क्रांतिकारकामध्ये होता, म्हणून आपण स्वतंत्र झालो. तिकडे जरी बघितलं आपण, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनीही तिथल्या दिल्लीच्या असेंब्लीमध्ये बॉम्बस्फोट घडवून आणले, तेव्हा हा भारत स्वतंत्र झाला. आणि स्वतंत्र भारताकडे तरी काय होतं? अहो, ज्या देशामध्ये टाचणी बनवली जात नव्हती, इथं एम ए ची पदवी घेतली जात नव्हती, हे सगळ्या पदव्या मिळवायला आपल्याला परदेशात इंग्लंडला जावं लागायचं. अशा या भारतानं प्रगती करत करत इथल्या आपल्या या व्यासपीठावर सुद्धा भारताच्या सीमेवर डोळ्यामध्ये तेल घालून खडा पहारा देणारे बापूसाहेब खाडेसारखे जवान जोपर्यंत या भारताच्या सीमेवर आहेत तोपर्यंत आपल्याला या भारत भूमीमध्ये राहत असताना बिलकुल घाबरायची गरज नाही, कारण आपलं संरक्षण करण्याची जबाबदारी या बापूसाहेब खाडेसारख्या या भारताच्या शूर सैनिकावर आहे. ये भारत माँ के वो जवान है, ये भारत माँ के वो जवान है, ना हिंदू ना मुसलमान है. जख्मों से भरा इनका दिल है मगर दुश्मन के लिए वो चट्टान है. जोपर्यंत असे दुश्मनासाठी चट्टान असणारे भारताचे सैनिक या भारताच्या सीमेवर पहारा देतात तोपर्यंत आपण बिनधास्तपणे शिकायचं, शिक्षण घ्यायचं. त्यावेळेस प्रत्येक क्रांतिकारकांनी हा पहारा दिला आणि देशामध्ये या क्रांतीची ठिणगी पेटवली, त्याच्यातून आपल्या या भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर ज्यावेळेस पंधरा ऑगस्टला भारत स्वतंत्र झाला होता त्याच्यानंतर काही दिवसांनीच म्हणजे नोव्हेंबरच्या महिन्यातच भारत आणि पाकिस्तानचं वादंग लागलं आणि त्याच्यानंतर सोमनाथ शर्मा नावाचा एक सैनिक होता. तो हॉकी खेळत असताना त्याच्या उजव्या हाताला दुखापत झालेली होती आणि त्याच्या हाताला प्लास्टर होतं. तो दवाखान्यामध्ये जखमी अवस्थेमध्ये ऍडमिट झालेला होता. परंतु त्याला जसं कळलं की आपल्याकडच्या काही चार तुकड्या या पाकिस्तानच्या बॉर्डरवर तैनात करण्यात आलेला आहे आणि गोळीबार होणार आहे, तसंच या सोमनाथ शर्माने हट्ट धरला की मलाही या लढाईसाठी समोर जायचं आहे. परंतु त्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की सोमनाथ, तुझ्या हाताला लागलेले, तुला जाता येणार नाही. पण त्याचा हट्ट काय ऐकला नाही, मला सीमेवर जायचंय. म्हणून त्यावेळेस ज्यावेळेस ठाम विश्वास केला त्यावेळेस त्याच्या अधिकाऱ्याचा नाविलाज झाला आणि त्या सोमनाथ शर्मा सारख्या एक हाताला उजव्या हाताला प्लास्टर असणाऱ्या सैनिकाला तिथं जायला परवानगी दिली. तो चौथ्या तुकडीचा प्रमुख होता आणि जशी ही तुकडी पुढे गेली तसं त्याच्या लक्षात आलं आणि त्यानं तिथं उभं राहून आपल्या सैनिकाला सांगायला सुरुवात केली की बांधवांनो, फक्त पन्नास गज अंतरावर आपल्या इथं दुश्मन येऊन ठेपलेले आहेत. त्यांचा गोळीबार एवढा बेछूट प्रमाणात आहे की आपल्या सैनिकांची संख्याही खूप कमी कमी होत चाललेली आहे. दुश्मनांची संख्या पाचशेच्या आसपास सैनिक होते आणि पूर्ण या सोमनाथ शर्माच्या तुकडीला घेरलेलं होतं. परंतु अशा कठीण प्रसंगात सुद्धा सोमनाथ शर्माच्या गोळ्या लागून छातीचा पिंजरा झालेला होता. अशा परिस्थितीतही सोमनाथ शर्मा ठामपणे उभा होते आणि सैनिकाला सांगितलं, काहीही झालं तरी मी एक इंचभरही मागे हटणार नाही, जोपर्यंत माझा एक एक सैनिक जिवंत आहे शेवटच्या सैनिकापर्यंत मी इथं ठाण राम मांडून राहणार आहे. असे जवान आपल्या भारताकडे आहेत म्हणून आपला भारत आज जगामध्ये चौथी महासत्ता, चौथं संरक्षण दल बाळगून आहे.
आज जगातला कोणताही देश भारताकडे वाकडी नजर करून देखील पाहत नाही. ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस दोन चार ते रणगाडे ठासून भरायच्या बंदुका याच्या जीवावर हे बासष्ट पासष्टचं पाकिस्तान सोबतचं युद्ध, चीन सोबतचं युद्ध भारतानं जिंकलं. परंतु आज हा पूर्वीचा भारत राहिलेला नाही. आजचा भारतानं जवळजवळ आजच्या भारताकडं पंचवीस लाख सैन्य साठा बाळगून आहे. आणि याच्या हे फक्त भारतातच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा संपूर्ण जगामध्ये भारतानं आपलं सैन्य तळ उभारायला सुरुवात केलेली आहे. कारण आजूबाजूची परिस्थिती जर बघितली भारताच्या, पाकिस्तानचा आर्थिक कणा मोडलेला बघतोय, पाकिस्तानचे वारंवार हल्ले होणारे आपल्या खाडे फौजीला जास्त माहिती आहेत आपल्यापेक्षा. बाजूलाच श्रीलंकेची ही परिस्थिती बघितली, चीनचं विस्तारवादी धोरण बघितलं, बांगलादेशमध्ये नुकतीच उद्भवलेली परिस्थिती बघितली, तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भारताला मजबूत संरक्षणाच्या दृष्टिकोनातून मजबूत असल्याशिवाय पर्याय नाही. कारण जगामध्ये कधीही तिसरं महायुद्ध देखील होऊ शकतं. अशा परिस्थितीमध्ये भारत आपल्या स्वतःला मजबूत बनवत आहे. भारतानं तजाकिस्तानच्या दक्षिणेकडील सुलतानीत मध्ये फरखोर नावाचा एक हवाई तळ उभारला आहे आणि हा भारताचा पहिला हवाई तळ आहे. आणि त्याच्यामधून मध्य आशियामध्ये आपलं सैनिक भारतानं तिथं नेऊन ठेवलं आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर पूर्व आफ्रिकेतील मादागास्कर नावाचा एक देश आहे, तिथं सुद्धा भारताचा सैन्य तळ आहे. आणि इंटेलिजन्स माहिती मिळवण्याचा मिळवणारा दोन हजार सात मध्ये स्थापन केलेला हा भारताचा पहिला तळ आहे. त्याच्यामधून आफ्रिकेमध्ये सुद्धा भारतानं आपला सैन्य तळ उभारून तिथं आपलं सैन्य मजबूत स्थितीमध्ये ठेवलं आहे. त्यानंतर सिंगापूरमध्ये सुद्धा भारताचं सैन्य दलाचा एक तळ आहे, ज्याच्या माध्यमातून पाठीमागे चाच्यांनी आपल्या म्हणजे समुद्रामध्ये चाचागिरी करणाऱ्यांनी ज्या भारताच्या युद्धनौका पकडल्या होत्या त्याला काही वेळातच सोडून आणण्याचं काम या सिंगापूरमधील चांदी नौदल क्षेत्रावर असणाऱ्या आपल्या भारताच्या नौदलांच्या जवानांनी केलं होतं. त्यानंतर भूतान आपला जवळचाच मित्र राष्ट्र आहे, तिथली रॉयल भूतान आर्मी आणि रॉयल बॉडीगार्ड यांना प्रशिक्षण देण्याचं कामच आपली भारतीय सैनिक करतायत. म्हणजे यासारख्या आणखीन भारताच्या बाहेरही चौक्या आहेत आणि अशा संपूर्ण जगामध्ये भारताचं सैन्य उभा करण्याचं काम भारत आता करतो आहे. म्हणजे उद्या कधी कोणताही प्रसंग आला तरी भारत हा फक्त भारतापुरताच नाही तर जगाच्या वेगवेगळ्या कान्याकोपऱ्यातून त्या देशावर हल्ला करण्याचं काम करू शकतो. आणि याची धास्ती, याची भीती अमेरिका देशामधल्या म्हणजे जगातल्या प्रत्येक देशाला आहे. म्हणून कोणताच देश आज भारताकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही. हा भारताने साधलेला आजपर्यंतचा विकास आहे.
कारण आपल्याला सुद्धा आता त्यावेळेस क्रांतिकारक घोड्यावर दौडले, तलवारी हातात घेतल्या, पण आज आपल्याला भारत स्वतंत्र करायचा नाही त्याच्यासाठी घोड्यावरून दौड करायची गरज नाही, पण त्या विनेश फोगाट सारख्या ऑलिम्पिक मध्ये आपल्याला त्या ऑलिम्पिकच्या ट्रॅकवर दौडून भारताची मान उंचवण्याचं काम हे आता आपल्यावर येऊन ठेपलेलं आहे. ऑलिम्पिक मधून सुवर्ण पदकांचा वर्षाव आपल्या भारतावर झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही आणि पुढे आले पाहिजे. ही वेळ आता आहे जगामध्ये भारताचा डामडौल मिरवण्याचा, भारताची मान ताट करून देण्याचं काम आता आपल्यावर आलेलं आहे. त्यामुळं मी आपल्या सर्वांना एकच संदेश देईल की बनना है इस देश के बच्चों तो भारत का तकदीर बनो, बनना है इस देश के बच्चों तो भारत का तकदीर बनो, राष्ट्र ध्वजा की रक्षा है तो शिवबा की शमशेर बनो. धन्यवाद. वंदे मातरम, भारत माता की जय.